Ladki bahin yojna जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे आणि 17 तारखेपर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
लाडक्या बहिणीसाठी मंत्रिमंडळामध्ये आज मोठी बैठक पार पडली आणि त्यामध्ये लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता देण्यात येणार याबद्दलचा जो मोठा निर्णय आहे तो देखील झालेला आहे आणि याची जी माहिती आहे ते devendra fadanvis यांनी त्या माध्यमातून दिलेली आहे. आपला तुम्ही व्हिडिओसुद्धा बघितला असेल त्या व्हिडिओच्या अंतर्गत त्यांनी संपूर्ण माहिती ही स्पष्टपणे त्यात सांगितलेली होतीच. आणि लाडक्या बहिणींचा हप्ता वितरित करण्यासाठी 2 कोटी 63 लाख बहिणींची जी पडताळणी आहे ती सुरू झालेली आहे. ज्या बहिणी पडताळणी पूर्ण करणार नाहीत त्यांना हा हप्ता मिळणार नाही असे सांगण्यात आलेले आहे. यासाठी काही निकषसुद्धा ठरवण्यात आलेले आहेत. आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की 2.5 लाख हे उत्पन्न हे आधीसुद्धा सांगण्यात आलेलं होतं, म्हणजे ही अट होती. ज्या महिलांचं 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार होता अशी माहिती आधीसुद्धा सांगण्यात आलेली होती. तर काही ज्या बहिणी आहेत ते सरकारी कर्मचारी आहेत त्यांनीसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे किंवा चुकीच्या पद्धतीने फॉर्मसुद्धा भरण्यात आलेले होते, तर त्यांचे जे फॉर्म आहे ते रद्द करण्यात आलेले आहेत आणि त्या महिलांना 2 ते 3 महिने झाले तो लाभ आहे तो बंद केलेला आहे. परंतु सरकारी कर्मचारीसुद्धा यामध्ये आढळलेले आहेत, त्यामुळे हे पडताळणी सुरू झालेली आहेत. यासाठी तुमचा हप्ता लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती कसा देता येईल आणि जी रक्कम आहे 1500 वरून 2100 रुपयाची तीसुद्धा त्यासाठी ही पडताळणी राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि याची जी माहिती आहे ते devendra fadanvis यांनीसुद्धा आणि ajit pawar यांनीसुद्धा दिलेली आहे. परंतु ज्या बहिणींना मेचा हप्ता मिळाला नाही आहे त्या सर्व बहिणी यासाठी पात्र आहेत. जर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये मिळालेला असेल तर तुम्हाला कुठलंही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण तुमच्या खात्यावरती आधीचे हप्तेसुद्धा मिळत आहेत आणि हा हप्तासुद्धा आता तुम्हाला मिळणार आहे. ज्या बहिणी याच्या निकषांमध्ये आहेत त्याच बहिणींना मेचा हप्ता देण्यात आलेला आहे आणि त्या बहिणींना मेचा हप्ता मिळाला आहे म्हणजे याचाच अर्थ त्यांना जूनचा हप्तासुद्धा मिळणार आहे आणि त्याची तारीखसुद्धा आता फिक्स झालेली आहे. तर 17 जून ही तारीख ठरवण्यात आलेली आहे. 17 जूनपासून प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही रक्कम वाटप केली जाणार आहे. त्यासाठी काही दिवस ठरवण्यात आलेले आहे, ते तेवढ्या दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती ती रक्कमसुद्धा पाठवण्यात येणार आहे. आणि अजितदादा यांनी आधीसुद्धा माफी मागितलेली होती. आपण बघू शकता की अजितदादा यांनी व्हिडिओच्या अंतर्गत माहिती सांगितलेली होती की त्यांच्याकडून जी चूक आहे ती झालेली होती आणि याच्यापुढे अशी कुठलीही चूक होणार नाही अशी सुद्धा त्यांनी ग्वाही घेतलेली होती. आणि ज्या लाडक्या बहिणींना हप्ता देण्यास उशीर झालेला होता त्याचीसुद्धा त्यांनी माफी मागितलेली होती. यापुढे लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारे तो हप्ता आहे तो उशीर होणार नाही. आपण बघू शकतात की घाईघाईमध्ये निवडणूक सुरू असताना जी लाडकी बहिणींचा वेळ होता त्यांना भरपूर मिळालेला नाही आहे, म्हणजे त्यांची पडताळणी त्यांनी केलेली नाही आहे आणि तसेच राज्याचे जे पैसे आहे ते महिलांना दिलेले आहेत. यामुळे राज्याचा जो निधी होता तो भरपूर प्रमाणात खर्च झालेला आहे. यामुळे जे आश्वासन त्यांनी दिलेले होते की 1500 वरून 2100 रुपये करणार, ते आश्वासन होऊ शकले नाही. यासाठी ही पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या महिला अपात्र आहेत त्यांचा आता तो पैसा आहे तो ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांचा हप्ता वाढवण्यासाठी केले जाणार आहे आणि जे लाडकी बहिणींचे हप्ते आहे ते आता वेळेवर देण्याचे सुद्धा त्यांनी ग्वाही दिलेली होती आणि बहिणींना जूनचा हप्ता मिळाला, त्यानंतर जुलै महिन्याची पुरवणी मागणी आहे त्याची सुद्धा माहिती त्यांनी सांगितलेली आहे. पुरवणी मागणीची जी घोषणा आहे ती एकनाथ शिंदे यांनी सुद्धा आधी केलेली होती. यामध्ये जे पुरवणी मागणी आहेत त्यामध्ये तुमचे Ladki bahin योजनेचे जे पैसे आहेत, जो हप्ता आहे तो 1500 वरून 2100 रुपये करण्याचा महत्त्वाचा निर्णय त्यामध्ये आहे. आणि राज्य सरकारकडून राज्य सरकारने केंद्र सरकारकडून जो निधी आहे तो सुद्धा मागितलेला आहे, कर्जसुद्धा मागितलेला आहे. म्हणजे तुमचे येणारे हप्ते सर्व तुम्हाला वेळेवर भेटणार आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला वाढवून मिळणार आहेत. आणि या जुलैची जी पुरवणी आहे त्याची बहिणी आतुरतेने वाट बघत आहेत, कारण राहिलेल्या बहिणी त्यांचे अजूनपर्यंत फॉर्मसुद्धा भरलेले नाही आहेत, त्या बहिणींचे फॉर्मसुद्धा भरले जाणार अशी सुद्धा माहिती त्यामध्ये सांगण्यात येत आहे. जुलै महिन्याची पुरवणी मागणीमध्ये भरपूर प्रकारचे जे निधी आहे ते वाढवण्यात येणार आहे, जेणेकरून प्रत्येक लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकारमार्फत गॅस सिलेंडर व सबसिडी देण्यात येते, पण ती आता वाढवून मिळणार आहे, कारण आपण आता बघू शकतो की गॅस सिलेंडरचे जे भाव आहे ते वाढलेले आहे. त्यामुळे गरीब जनतेला या योजनेचा लाभ घेता येत नाही आहे, कारण सिलेंडर महाग झाल्याने ते कोणीही घेऊ शकत नाही. सबसिडी ही राज्य सरकारमार्फत देण्यात येत आहे, केंद्र सरकारमार्फत आधीसुद्धा सबसिडी देण्यात येत होती, तर त्यामध्ये रक्कमही वाढवण्यात आलेली आहे आणि यासाठी काही अटीसुद्धा देण्यात आलेल्या आहेत, कारण ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना ज्या योजनेचा लाभ भेटणार अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली होती. परंतु केंद्र सरकारमार्फत प्रत्येक सिलेंडरवरती जी गॅस सबसिडी आहे ती मिळत आहे, परंतु आता राज्य सरकारमार्फत ज्या बहिणींनी Ladki bahin योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळत आहे. यासाठी काही अटीसुद्धा ठरवण्यात आलेल्या आहेत. अटी म्हणजे यामध्ये काय आहे, तर जे गॅस कनेक्शन असणार आहे ते फक्त महिलाच्या नावाने असणे आवश्यक आहे आणि सोबतच त्यांची जी eKYC ती झालेली असणे अनिवार्य आहे, कारण ज्या बहिणी या KYC पूर्ण करतीस त्यांनाच या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती मिळणार आहे, म्हणजे तुमची DBT मार्फत ती रक्कम ही पाठवली जाणार आहे. जर तुम्ही गॅस सिलेंडर आधी बुक केले नसेल तर ते आधी तुम्हाला बुक करावे लागणार आहे. ज्या बहिणी सिलेंडर बुक करणार नाहीत म्हणजेच याचाच अर्थ असा होतो की तुम्ही ते सिलेंडर बुक केले नाही आणि ते डायरेक्ट खरेदी केलं आहे. याची जी माहिती आहे ती केंद्र सरकार आणि राज्य सरकारला मिळत नाही, त्यामुळे सिलेंडर घेण्या अगोदर तुम्हाला ते बुक करावं लागणार आहे, त्यानंतरच तुम्ही ते सिलेंडर घ्यायचं आहे, जेणेकरून सरकारला याची माहिती मिळणार आहे. तुम्ही आधी ते सिलेंडर विकत घेणार आहोत आणि त्यानंतरची जी DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती रक्कम आहे ती सुद्धा दिली जाणार आहे. केंद्र सरकारमार्फत तुमच्या खात्यावरती 508 रुपयाची रक्कम आहे ती भेटत होती आणि राज्य सरकारमार्फत 300 रुपये तुम्हाला भेटत होते, तर ते आता तुम्हाला वाढवून मिळणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीचा जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे यासाठी काही जिल्ह्यांची यादीसुद्धा समोर आलेली आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहे, यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहे याची जी मागणी आहे ते लाडक्या बहिणीने केलेली होती, तर त्यानुसार टप्प्याटप्प्याने हे पैसे वाटप केले जाणार आहे. आधी 15 जिल्ह्यांची जी यादी आहे ती समोर आलेली आहे आणि यामध्ये कोणते जिल्हे असणार आहे त्याचीसुद्धा आपण माहिती बघणारच आहोत. या जिल्ह्यांपैकी सर्वात पहिला जर नंबर कोणता लागत असेल तर तो आहे पुण्याचा. पुण्यामध्ये Ladki bahin योजनेचा शुभारंभ आहे तो देखील झालेला होता आणि पहिला जो निधी आहे तुमचा Ladki bahin योजनेचा पहिला हप्तासुद्धा पुणे जिल्ह्यापासून वाटप करण्यात आलेला होता. त्यामुळे पुणे जिल्ह्याचा जो नंबर आहे तो 1 क्रमांकावर आहे. ज्या महिला पुणे जिल्ह्यामध्ये राहत असाल त्यांना सर्वप्रथम या योजनेचे पैसे हे मिळणार आहेत. त्यानंतर 2 नंबरवरती मुंबई शहर हे आहे. ज्या बहिणी मुंबईमध्ये राहत आहात त्यांना 2 नंबरचे जे नंबर आहे ते आता आलेले आहेत आणि त्यानुसार तुमच्या खात्यावरती पैसे मिळणार आहेत. आणि त्यामुळे याची जी सुरुवात आहे ती पुणे जिल्ह्यापासूनच करण्यात आलेली आहे, कारण याचा शुभारंभ पुणे जिल्ह्यातूनच झाला आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याच्या बहिणींना आधीच हे पैसे मिळून जाणार आहे. पण यामुळे बहिणींनी निराश होण्याचे कुठलंही कारण नाही आहे, कारण तुमचा नंबरसुद्धा लागणार आहे. याचे कारण म्हणजे लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते टप्प्याटप्प्याने मिळतात. याचा अर्थ असा नाही की तुमच्या खात्यावरती पैसे मिळणार नाही, प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे मिळणार आहेत, परंतु 4 ते 5 दिवसाचा जो कालावधी आहे तो देण्यात आलेला आहे आणि ते 4 ते 5 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती तुमच्या जिल्ह्यानुसार ते पैसे तुम्हाला मिळणार आहेत. सोबतच बहिणींना 50,000पर्यंत जे कर्ज आहे ते सहज उपलब्ध करून देऊ अशी माहिती जे अर्थमंत्री आहे आपल्या राज्याचे ajit pawar यांनी सुद्धा दिलेली होती आणि त्यांनी जे आदेश आहे ते बँकेने सुद्धा दिलेले आहेत की ते फॉर्म लवकरात लवकर तुम्ही भरून घ्या, जेणेकरून लाडक्या बहिणींना ते कर्ज आहे ते सहजासहजी उपलब्ध होईल, म्हणजे त्यांना कुठलाही प्रॉब्लेम आता होणार नाही. आणि सोबतच त्यांचे जे पैसे आहेत ते 1500वरून 2100 रुपये करू अशी सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये याची जी माहिती आहे ती आपल्याला लवकरात लवकर मिळणार आहे. तुमचा पैसेसुद्धा वाढणार आहे. आणि जर तुम्हाला आता पैसे आलेले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा हे माहिती सांगून द्यायची आहे, कारण बहुतेक लाडक्या बहिणी त्यांच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत असतात. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि तुम्हाला किती पैसे आलेले आहे किंवा किती हप्ते जमा झालेले आहे याची माहिती तुम्ही कमेंटमध्ये द्यायची आहे, जेणेकरून ज्या महिलांना अजूनपर्यंत लाभ भेटलेला नाही आहे त्यांना समजणार आहे की त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झालेले आहे किंवा त्यांचा नेमका प्रॉब्लेम कोणता आहे हे सुद्धा त्यांना समजणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी नवनवीन माहिती आणि योजनेची माहिती आणि नवीन नवीन योजना ज्या राज्यामध्ये येत असतात त्याची सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येतो.